Shivani's किचनमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण Prasadacha Sheera बनवणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये सर्वप्रथम दोन चमचे तूप गरम करून घ्यावे. तूप गरम केल्यावर त्यामध्ये एक वाटी बारीक रवा घालावा व तो रवा छान असा परतून घ्यावा. रवा हा छान असा सोनेरी रंगावर परतून घ्यावा. रवा हा पाच मिनिटं परतल्यावर छान असा त्यातला सोनेरी रंग आलेला आपल्याला दिसत आहे. रवा छान असा एकसारखा परतून घेतल्यावरती रवा हा आपण काढून घेऊया. काढून झाल्यावर त्या कढईमध्ये पाणी टाकून आवडीप्रमाणे दूध टाकावे. मग ते छान असे मिक्स करावे व त्यामध्ये पाववाटी साखर घालावी. साखर घालून छान असे परतून घ्यावे. छान अशी उकळी काढून घ्यावी. उकळी काढल्यावर त्यामध्ये आवडीप्रमाणे खाण्याचा कलर मिक्स करावा. खाण्याचा कलर मिक्स केल्यावर आपण भाजलेला रवा यामध्ये टाकावा. रवा टाकल्यावर छान असा परतून घ्यावा. पाच मिनटं परतून घेतल्यावर त्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत व गॅसची फ्लेम ही कमी ठेवावी. छान असा रवा बनून तयार आहे. तसेच आपल्या आवडीप्रमाणे आपण यामध्ये काजू, बदाम, पिस्ते घालू शकतो. तसेच त्यामध्ये मनुके घालावेत. छान असं परतून घेतल्यावरती बघा आपला शिरा कसा सुंदर दिसत आहे. आपला सुंदर असा Prasadacha Sheera आता तयार आहे.